घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavali railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
पालकमंत्री नितेश राणे कणकवली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उबाठाला लागोपाठ धक्के देत असून उबाठा सेनेचे माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक यांचे अत्यंत विश्वासू साथीदार कट्टर शिवसैनिक रामदास उर्फ रामू विखाळे यांनी पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरूपा विखाळे यांच्यासह कलमठ ग्रामपंचायत सदस्य प्रियाली आचरेकर, युवा उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, बूथ प्रमुख विनय हडकर, शाखा प्रमुख प्रणय आचरेकर यांच्यासह नंदकिशोर कुरगावकर, शंकर आचरेकर, महादेव हडकर, प्रथमेश मटकर, परेश आचरेकर, तुषार आचरेकर, इम्तियाज फकीर, सचिंद्र आचरेकर, जयंत आचरेकर, प्रशांत आचरेकर, गोपीनाथ हरमलकर, किसन आचरेकर, प्रणाली आचरेकर, पांडुरंग आचरेकर, अक्षय विखाळे, निनाद विखाळे आदी प्रमुख शिवसैनिकांसह आज भाजपात जाहीर प्रवेश केला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत ओम गणेश निवासस्थानी हा पक्षप्रवेश झाला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.